Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा संडे, रविवार. तर मी माझा व्हिडिओ नाश्त्यापासून सुरुवात केली आहे व्हिडिओला व्हिडिओ काढायची. तर हे पहा मी काय केले, कालच्या दोन पोळ्या राहिल्या होत्या आणि ताज्या पोळ्या केल्या तीन, आणि ह्याच्यामध्ये मिक्सरमधनं काढलेला आहे, बारीक केलं आहे. आणि इकडे करते पोळ्याचा चिवडा, पोळ्यांचा कुस्करा, चिवडा काय म्हणतात ते. तर चला या नाश्ता करायला. हे पहा इकडे पोळ्यांचा चिवडा आहे. तर मिक्सरमधनं ना पोळ्या बारीक करताना खूप बारीक झालेल्या आहे, गरम पोळ्या होत्या त्याच्यामुळे, तीन गरम पोळ्या होत्या त्याच्यामुळे ते गरम पोळ्या अगदी बारीक झाल्या लगेच. तर चला असो, झाला इकडे आमचा नाश्ता तयार. तर या सगळेजण नाश्ता करायला. आता सासूबाईंना देते, ह्यांना देते, मला घेते. हे बघा नाश्ता दिलाय. सासूबाईंच्या अंगातली हवा गेलेली आहे, आता हवा भरायचं काम चालू आहे. या सगळेजण नाश्ता करायला. कुस्करा. सासूबाई इकडे बसल्यात नाश्ता करत. आम्ही पण दोघांनी घेतलेला आहे, मिस्टरांना पण दिलेला आहे. हे पहा इकडे केलेली आहे कोशिंबीर, हो काकडीची, हो काकडीची कोशिंबीर, इकडे टमॅटोची भाजी, चटणी म्हणजे ते चालेल. आणि बघा इकडे बनवली आहे ही भेंडीची भाजी. अशा प्रकारे हे भाज्या किती, भाज्या दोन आणि कोशिंबीर. आता कोशिंबीर ना फ्रीजमध्येच ठेवणार आहे, कोशिंबीर ठेवते फ्रीजमध्ये. केस विंचरायचे सगळे ओले ओले केस. चला सगळं झाकापाकी करावं लागते. मावशीबाई अजून नाही आल्या, अकरा वाजले सकाळचे. सासूबाईंची चाललेली इकडे झोप. दारा दूर पंढरपूर. आणि इकडे चाललेला आमच्यात कलर्स टी व्ही, मोठमोठ्याने आवाज.
सुभद्रा, आपण बाहेर जाऊया.
हो चला आवरले आता, मावशीबाई आलेले आहेत आता. आहो उद्या हे नाही का नवरात्र, घटस्थापना, आता तो विड्याची पानं फुलं आणायचेत ना, ते सामान आणायचे.
हा
ह्यांचा चष्मा राहिलाय नंदेकडे.
बघ आता.
हां किती आता किती दिवस झाले गाडीचे सोबत गेलाय. आता ते ह्यांना दुसरा चष्मा आहे, ते दिसत नाही नीट, मग ते आज चष्मा आणायचा आहे.
मग आता ते आहे का नाही तिथं ते?
चला निघालो, रील्स केले एक दोन, आणि आता निघालो दोघं पण. माझी पर्स आज ह्याचा
नाही.
असं तुमचं
पित्र आज शेवटचा दिवस आहे, अमावस्या आहे ना आज, सगळे पितरी अमावस्या.
मग ते आता दोन तीन
हे बघा, हे का पुसतायत. जायचं आता निघालं फोर व्हीलरमधनंच. हे म्हणतात पावसा पाण्याचं फोर व्हीलरमधनंच जाऊया. चल विरांश इतकं सुंदर म्हणतो ना फोर व्हीलर. चला आम्ही निघालोत बघा आता बावधनला चष्मा आणण्यासाठी. चला व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप न करता, आणि शे लाईक लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हत्ती हत्ती हत्ती.
हे बघा गाडीत पेट्रोल भरून निघालो आम्ही. काय बाई ऊन येते काय पाऊस पुन्हा, वातावरण लगेच बदलतंय, चेंज. काय झालं?
डॅशबोर्ड धूळ येते सगळी डॅशबोर्ड.
हां हां हो धूळ येते. हां हो नाही नाही मला हे कसं आहे बघा, बिल्डिंग दाखवायचे आहेत भयंकर.
एक नंबर व्हिडिओ.
आता ना हे रस्ते खूप छान झालेत, मोठे झालेत ना. हे माताईंकडे जाताना तर फार वळण, हे सगळीकडनं वळणं वळणच आहे.
सोळा वळण आहेत, सोळा.
एवढे हो ना.
चांदणी चौकात.
आता बघा साडेबारा वाजलेले आहेत आणि आम्ही आता पोहोचू पाच मिनिटात हेमाताईंच्या
गावाचं नाव सांगायचं असं.
रामवाडी, रामनगर, बावधन.
बावधन.
हो ना, बावधन रामनगर. इथं पण देवी बसणारे दिसते बघा, किती छान करायला लागलेत. हे बघा, हम्म मस्त करायला लागले. झालं आता उद्या नवरात्र घटस्थापना उद्या. हे पण नऊ दिवस कसे बराबर निघून जातील कळणार पण नाही, लगेच दसरा. रामनगर कॉलनी हे माताजी तर राहतात, तिथं आलेले आहेत आम्ही. आता उजवीकडनं टर्न घ्यायचा. इथे पण काय काय बाजार, भाजी बाजार बसायला लागलाय सगळीकडे बघा. आले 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 त्यांचे हे काय समोरची बिल्डिंग कुठल्या. हे पहा, हे गेले आणायला चष्मा. त्या वॉचमॅन काकाकडेच ठेवते म्हटले, सिक्युरिटी गार्डकडे, कारण का त्या घरी नाही आहेत हेमाताई, घरी जाऊन काय करायचं म्हणून त्यापेक्षा म्हटलं आले बाबा. लगेच मिळाला का चष्मा? होता वाटतं सिक्युरिटी गार्ड, नाही तर ना आणले चष्मा.
चला निघालो रिटर्न आता. हळू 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 पोरगं आहे पण. तुम्हाला ना काय कार ह्याच्यामध्ये रेसिंगमध्ये ठेवा बघायला, कार रेसमध्ये ना यांना भाग घ्यायला लावा. सगळ्यांना मागे टाकतील, स्वतः पुढे जातील. पुढे जाऊ देत, व्यवस्थित गेलं म्हणजे बरोबर. गाडी नाही, विमान चालवतात विमान.
इथं उतरून इथं हे बघ, पाण्या बिण्या दिसत.
विड्याची पानं दिसतात का? बघ घेते. स्त्री शिक्षण संस्था. आज रसिकाचे रसिका प्राजक्तच्या वेळेस कॉलेजला होते त्यावेळेस इकडं हॉस्टेल होतं ना? नाही, कॉलेज आहे ते.
हे कॉलेज इकडं गेलं,
हे कॉलेज आहे. हो, हॉस्टेल पुढे.
मागं गेलं.
नेहमी आपण ते मागे ते हे नाही हो, अजून दुसरे पण रूम पण बघितली होती, रूम पण आवडली नाही.
कॉलेज दाखवायचं ना इंजिनिअरिंगचं.
हो, इंजिनिअरिंग कॉलेज गेलं ना मग ते मागे.
हॉस्टेल जाऊन सांगते तू.
ते हॉस्टेल वाटलं मला. आता किती वर्ष म्हणजे पोरी होत्या कॉलेजला त्यावेळेस येत होतो. आता काय किती वर्ष झाले आता लेकरं लागूनच किती वर्ष झाले जॉबला, सहा सहा वर्ष झालेच. हा रस्ता बघा, म्हणलं इथं फुला बाजार. मी म्हटलं कुठं कुठं न्यायला लागलेत बाई. चला बघूया कसला बाजार आहे. आतमध्ये न्या म्हणते, तिकडे आतमध्ये करा पार्किंग. आहेत ना गाड्या चालल्यात की हो इकडे काय
फोर व्हीलर नाही आहे.
हे बघा एंट्री पुला. मी तेच म्हणलं रसिका काय म्हणते पुला पुला करायची. कशी एंट्री छान केली बघा ना ह्यांनी, मस्त एंट्री, मस्त आहे ना एंट्री, किती छान आहे. इकडे फुलं आहेत बघा, फुलं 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 फुलं. स्टॉल बघा स्टॉल, केवढी गर्दी आता, मस्त सगळी. किती प्रकारचे हर हर प्रकारचे हे आहेत ड्रेस हे ते
ताईने किती घेतली पैसे गाडी?
किती बघा पर्सेस हे, बापरे.
मी गोड्याला काल घेतली.
हा ते निघालो आता आम्ही महालक्ष्मी लॉन पुलवा का काय पुल आहे एक्झिबिशन. आता घरी मूग भजी काय काय खाल्लं, पाणीपुरी खाल्ली. हे बघा प्राजक्ताकडे चाललो आता. कसला ह्याचा आवाज आहे हो, कॅबचा आवाज.
कोण व्हायला लागलंय पाऊस येतो का काय? ऊन भरपूर ऊन आहे. तर काय माहित आता आहे का नाही. प्राजक्ता प्रतीक कोल्हापूरला जाऊन आले आणि हे बघा आमच्यासाठी प्रसाद भेळ काय काय आणलेलं आहे ते घेऊन जायला आलो आहेत आम्ही. काय प्रसाद वाडीला पण गेलो वाडीला. तर चला आता प्राजक्ताला जेवायचंय,
मग आम्ही जातो का?
आम्ही जातो आता घरी.
हे काय ते लोक का आले?
मला निघालत आता हो प्रारी निघालेत बघा. आणि ही प्राजक्ताची गाडी आहे आणि ही आमची बघा आमचं पिल्लू दिसते छोटं छोटं. मी यांना म्हणलं आपली गाडी पिल्लू पिल्लू दिसते गाडी आपली बरी छोटी तेच. चला निघालो आता घरी, बॅक टू होम. कसलं चढ आहे डेंजर हा. ऊन कसलं जाम ऊन पडलंय बापरे. आता रात्रीच काय पाऊस येतो काही पाच सहा नंतर नाही ना, पण कसलं ऑक्टोबर हीट आत्ताच चालू झाली मग.
त्याचा प्रवास तर आधी सुरू होणार ना.
हम्म. हे बघा घरी पोचला मी आत्ता आणि दुपारचे वाजलेले बघा अडीच वाजलेले आहेत. चला तर आता घेतो आता थोड्या वेळ विश्रांती. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.